ओ अथि हे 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 आदिले एक जडी दलो छु तो हरि तो पाटीला साले दादा <laughs> ने बऱ्यापैकी लोकांकडनं का आलेलं आहे आम्ही सुद्धा कार्यकर्ते संदीप भैया होय घेतात घेतात त्यांच्याकडनं पण का आलं आहे आपल्याकडनं जर डिटेलमध्ये कळू शकलं तर बरोबर बस खाली बस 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 बस

पलिक <laughs> फोन <laughs> <laughs> और काय कारण दिलं नाही फक्त काही कारवाई आपला माणूस गेला तर हे साडेतीन दिवस काही केले नाही झालं तिथे कंपनीने ता दिसतोस कंपनीला पोलीस स्टेशनला आण नव्हते फक्त तुम्ही होता तुम्ही सोनूने आमदार citation मध्ये गेला तो काय करणार कंपनीने केस evidences कंपनीने केस नंतर यांनी टेबल जामिंग वाढवना पण त्यांनी वरिष्ठाकडे एक सामान्य पोलीस अधिकारी कंसिले छापणार रिपोर्टला

मुंडेचं स्टेटमेंट होतं ही आर्थिक आवड्यातून झालं आर्थिक आव्हाडातून त्यांना नेमकं आर्थिक व्यवस्था काय झालं ती त्याची चौकशी करावं

मेमी या टायमला पन्नास तरी मार्च चालू तुम्हाला कधी समजला आला मोबाईल नंबर कोणता व्यवहार झाला आहे त्या व्यवहाराची तुझ्यापेक्षा काय माहिती असली तर सांग मला न्त मान्छेलाई एउटै कि जहाँ मान्छे छ हामी कन्ट्याक्ट गरिन्ट्याक्ट मारि घटना कहिले जहाँ मासु कन्ट्याक्ट

सीर घेतले ना त्यांचे कॉलच ना आपल्याला आयुष्यभर काम केलं ना ते आम्हाला गाव आहे ते आम्हाला योग्य पुढे घे किंवा तुम्ही सगळे आहेत आम्हाला योग्य नाही सगळे दुसरी मागणी काय सध्या तरी हीच मागणी मागा लागेल ना मला दुसरं पुढचं काय करायचं आता हे जर झालं तर मी तरी मला तरी कसं वाटतंय

आज सगळ्या सगळ्यांनी संदीप सुंदर परभणीमध्ये सामान्य लोकांना घराघराची गोष्ट घसरून काय काढून परभणी सूर्यवंशी मुलगा आहे

इथलं प्रशासन सगळे यांच्या जरी कामाला असल्यासारखे कैलासवासी संतोष अण्णा देशमुख यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी व तसंच परिवाराला भेटण्यासाठी आम्ही सर्वजण आलो हो। आहोत इथं आल्यानंतर इथं असणारे ग्रामस्थ त्यांचे नातेसंबंध यांच्याशी चर्चा केल्यानंतर व तसंच सर्व सामाजिक कार्यकर्ते व विविध पक्षाचे प्रमुख पदाधिकारी यांच्याशी संवाद साधल्यानंतर जी घटना काही दिवसांपूर्वी या जिल्ह्यामध्ये घडली त्याचा निषेध सर्वसामान्य लोकांनी अख्ख्या महाराष्ट्र देशामध्ये तिथं केला अतिशय भीतीदायक अमानवी घटना ही नऊ तारखेला घडली याच्यामध्ये खोलात जर आपण गेलात तर एक खूप मोठं रॅकेट आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल खरं तर नऊ तारखेला जी गोष्ट घडली त्याच्यामध्ये मोठ्या मोठ्या लोकांचा हात आहे आता सामान्य लोकांना सुद्धा हे पटलेलं आहे काही महिन्यांपूर्वी जी विंडमिलची कंपनी आहे त्या विंडमिलच्या कंपनीने वाल्मिक कराड यांच्या विरोधात खंडणीचा एक एफ आय आर त्या ठिकाणी दाखल केला होता आणि वाल्मिक कराडांबरोबर जे घुले साठे असे काही ठराविक लोकांची नावं घेतली तीच नावं संतोषांना देशमुख यांच्या मृत्यूच्या दिवशी आणि त्यांना मृत्यु मृत्युमुखी पाडल्यासाठी हेच लोक त्याच्यामध्ये होते असं कुठेतरी आता सिद्ध आहे त्यामुळे हे सात जणं आणि असं त्यातल्या तीन जणांना पकडलं चार जणं अजूनसुद्धा फरार आहेत आणि या सात जणांबरोबर त्यांचा मुख्य आरोपी नाही तर आपण ज्याला मास्टर माइंड म्हणतो जे लोकांशी चर्चा केल्यानंतर ते एकच नाव पुढे आहे ते म्हणजे वाल्मिक कराड त्यामुळे इथं असलेल्या लोकांची इच्छा आहे आणि मागणी आणि महाराष्ट्राची बीड जिल्ह्याची मागणी आहे की काही झालं तरी हे सात गुन्हेगार आणि त्यांच्याबरोबर वाल्मिक कराड नावाचा जो मोठा गुन्हेगार आहे त्यांना लवकरात लवकर पकडलं जावं आणि ज्या पद्धतीने क्रूर पद्धतीने याचा मर्डर आपल्या अण्णांचा मर्डर त्या ठिकाणी झाला त्याच्यामध्ये तीनशे दोन हा कलमसुद्धा म्हणजे मर्डरचा कलमसुद्धा वाल्मिक कराडवर त्या ठिकाणी टाकण्यात यावं अशी लोकांची तिथं मागणी आहे खरं तर तुम्ही बघितलं काही महिन्यांपूर्वी बानगर जावाचं एक कुटुंब त्यांच्यावर सुद्धा अशाच पद्धतीने अन्याय झाला आणि फक्त दोन तीन नावं नाहीत तुम्ही जर खोलामध्ये गेला तर सर्व समाजाच्या लोकांवर अशाच पद्धतीने अन्याय हा केला गेला आहे म्हणजे इथे सामान्य लोकांवर अन्याय झाला पण एक कुठला तरी मोठा नेता नाहीतर इथं असताना सामाजिक कार्यकर्ता जो स्वतःला म्हणतो काही नेत्यांचा जवळचा असल्यामुळे त्याला पकडलं जात नाही आणि तिथंच परभणीला सामान्य लोकांच्या घरामध्ये जाऊन पोलीस पार्क सामान्य लोकांना घराबाहेर काढून महिलांना घराबाहेर काढून तिथं लाठीचार्ज करतात म्हणजे एवढा विरोधभास म्हणजे तुमच्याकडे सत्ता असेल तुमच्याकडे ताकद असेल तुमच्याकडे पैसा असेल आणि तुमच्याकडे गुंड असतील तर मग कुठेही तुम्हाला हात लावला जाणार नाही हा जो विरोधभास आणि हा भेदभाव या भागामध्ये जो त्या ठिकाणी आपल्याला जाणवतो याच्याबद्दल प्रशासनाला कुठेतरी पुढाकार हा घ्यावाच लागेल सहा तारखेला ज्या पोलीस प्रशासनाली अण्णांचा आणि त्याच्याच बरोबर सोनवणे नावाचे जे वॉचमन होते त्यांचा गुन्हा दाखल करून घेतला नाही अशा पोलिसांवर सुद्धा कारवाई झालीच पाहिजे सहा तारखेला जर गुन्हा दाखल झाला असता तर ही दुर्दैवी घटना जी नऊ तारखेला झाली ती घडली नसती त्यामुळे काही प्रमाणात नाही तर मोठ्या प्रमाणात पोलीस प्रशासन सुद्धा जबाबदार आहे तसंच काही मोठ्या नेत्यांच्या जवळची काही लोकं याला जवळ जवळची आहेत असं आपल्याला कुठेतरी म्हणावं लागेल त्यामुळे अण्णाला न्याय मिळाला पाहिजे जशी भूमिका त्यांच्या कुटुंबाची आहे तशीच भूमिका आमची सुद्धा आहे खासदार साहेब तसंच आमदार साहेब स्वतः दोघं याच्यामध्ये लक्ष देऊन आहेत सर्व सामाजिक कार्यकर्ते या विषयामध्ये लक्ष देऊन आहेत त्यात कुठलंही राजकारण न होता कुठल्याही प्रकारचा भेदभाव न होता कुठल्याही ताकदीच्या समोर न नरमता अण्णाला न्याय मिळालाच पाहिजे अशी आमच्या सगळ्याची भूमिका आहे तसंच संदीप भैया क्षीरसागरांनी आज अधिवेशनामध्ये जो मुद्दा मांडला की जे होम मिनिस्टर आहेत देवेंद्र फडणवीस साहेब त्यांनीच या जिल्ह्याचं पालकत्व तिथं घ्यावं आणि ही गुंडागर्दी या जिल्ह्यामध्ये जी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे ज्याच्यामध्ये सर्व समाजाचे लोक आज घाबरलेले आहेत मुलींना जिल्ह्यामध्ये न ठेवता बाहेर कुठेतरी शाळेला कॉलेजला पाठवावी भूमिका अनेक पालक तिथं घेत आहेत असं भीतीचं वातावरण या जिल्ह्यामध्ये झालं आहे त्यामुळे फडणवीस साहेबांनीच पालकत्व घ्यावं आणि बांगर असतील आपले देशमुख असतील असे अनेक सामान्य लोकांवर जो अन्याय झाला त्याला न्याय येत्या काळामध्ये मिळालाच पाहिजे जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत देशमुख कुटुंबीय या गावचे सर्व नागरिक या जिल्ह्याचे नागरिक आणि महाराष्ट्राचे नागरिक आणि त्यांच्याबरोबर आम्ही सगळे शांत बसणार नाही अशी भूमिका या ठिकाणी आम्ही सर्वजण घेत आहोत आपल्या पक्षात असलं नाही असं बोललं जातं तसा आरोप देखील केला गेला आणि त्यांना तुमचं आहे असं देखील केलं सरकार गेले सात वर्ष आमचं नाही आता पुढचे पाच वर्ष तर आमचं राहणारच नाही माझं ते एक मत आहे की आमच्या जवळचा असो आमच्या पार्टीचा असो कुठलाही असो जो कुठला असेल जर तो व्यक्ती त्या ठिकाणी गुन्हेगार असेल तर गुन्हेगारीला जात नसते धर्म नसतो पार्टी नसते विचार नसते तो गुन्हेगार हा गुन्हेगार असतो आणि सामान्य लोकांवर अन्याय करणारा तो व्यक्ती असतो त्यामुळे कुठल्याही पक्षाचा असो कुठल्याही समाजाचा असो गुन्हेगार हा गुन्हेगार असतो आणि त्याला तिथं शिक्षा ही झालीच बेल अशी आमची मात्र त्या प्रकरणामध्ये आहे आरोपी फरार आहेत आरोपी सगळे दर्शक पद्धतीने ज्युडिशियल एन्क्वायरी होणार नाही नाही तर एखादा असा अधिकारी ज्याच्यावर लोकांचा तिथं विश्वास आहे एखादा चांगला अधिकारी बीड जिल्ह्यामध्ये आणला तो दोन महिन्यापेक्षा जास्त का टिकत नाही असा प्रश्न कधी तुम्ही केलाय का कोणाला असे काही अधिकारी येतात ते जी सर जी सर करतात बाकी काहीच कुठं करत नाही आता मग इथं पत्रकार म्हणून उद्या एखाद्या पत्रकारवर जर जा अन्याय झाला तर तुम्ही आवाज उठवणार का नाही आणि हे इथं थांबत नसतं हा गुंडाजा वाढत जातो आता जेव्हा या कंपनीमध्ये सहा तारखेला जेव्हा हे सगळे गुंड लोक आले होते जो खुले असेल चाटे असेल जो कुणी असेल तेव्हा त्याला तिथं संतोष आणणा व तिथं इथे काही चांगले होतकुरू पंचवीस एक पोरं आली होती आणि तिथं सोनवणे नावाच्या ज्या वॉचमॅनला मारलं गेलं होतं म्हणजे हानामारी झाली होती त्यांनी त्या ठिकाणी त्या, त्या गुंडाला बाहेर काढलं आता गुंडाला बाहेर काढल्यानंतर गुंडाचा इगो हट झाला कारण का त्याचं कशावर चालतं तर दहशतीवर चालतं तिथं एखाद्या सरपंचली गुंडाला बाहेर काढलं तर म्हणजे त्याची दहशत संपली आणि ती दहशत परत बसवण्यासाठी दुर्दैवाने अण्णाचा मर्डर तिथं झाला आणि अतिशय वाईट पद्धतीने झाला म्हणजे परत एकदा दहशत बसवण्याचा प्रयत्न जर गुंड करत असतील तर तो तो मोडून काढण्याची जबाबदारी इथं असणाऱ्या लोकांची आणि प्रशासनाची आहे आधी नेत्यांची आहे असं आमचं सगळ्यांचं मत आहे कोणा कोण कुठला असू द्या व्यक्ती कोण कौन किती कोणाचा जवळ असू द्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे काल परवा मला असं कळलंय की तो कुठेतरी खोटे दानू, दारू दारू बनवण्याचा कारखाना कुठेतरी सापडलेला आहे अरे धराणा यांना कारवाई तुम्ही जर कारवाईच करणार नसाल आणि गुंडाशाहीला तुम्ही जर वर्धास्त तिथं देणार असताल म्हणजे बघा विरुद्ध बास्त की परभणीला तिथं सामान्य लोकांना घराबाहेर काढतायत केसाला पकडून फार महिलांना बाहेर काढलं आणि इथं एका मोठ्या नेत्याच्या जवळच्या व्यक्तीला वाचवण्यासाठी किती खटादोप तिथं केला जातो त्यामुळे कुणी असू दे गोळीबार करा नाही तुम्ही तिथं दारू खोटी विका गुन्हेगार गुन्हेगार असतो त्याला तुम्ही धरा आणि त्याच्यावर कारवाई झाली ख़ाली ख़बर ख़ाली

नवीन आरोपी म्हणून काही मोठ्या लोकांच्या नावावरती करण्यात येईल हे घडलं अतिशय वाईट घडलं तेव्हा असं गुंडागर्दी फार आक्रमक पद्धतीने आतापर्यंत बोललं माय मतदारसंघात त्या इलेक्शनमध्ये सुद्धा गुंडागर्दी वापरणार लोकसंघात मोठ्या प्रमाणात गुंडागदी वापरली तेव्हा असं गुंडागर्दी समोरच आपला एक चांगला कार्यकर्ता या गावासाठी खूप काही चांगलं केलं तुम्ही माझे लोक साठवले जो कि ते मुलं आहेत ते बघण्यासाठी की या गावात काय चांगलं केलं बघा तर आपल्याकडे काही अनुकरण करता येईल का येऊन गेलं त्यांचा त्यांचा संकल्पना नाही भेटू शकलो माझे लोक भेटतील पाण्यावर चांगलं काम गावात चांगलं काम लोकांसाठी काम तुम्ही तुमच्या मुलावर चांगले संस्कार केले त्याच्यामध्ये पद्धतीने खूप चांगलं ते घडलं ना गावाला ना कुटुंबाला ना महाराष्ट्राला देशाला ही गोष्ट बसलेली आहे ना आवडलेली आहे जे काय आम्हाला जमेल जसं जमेल तसं प्रामाणिकपणे आम्ही पण असू शकतो आम्ही अन्यायाच्या विरोधात तुमच्या माहिती याच्या मागे राजकारण मोठे आहे आता मी परभणीला जाऊन आलो असता परभणीला एक छोटीशी दंगल करण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला जसं बीडला ठराविक लोक आली जाळपोट केली वातावरण गरम केलं तुम्ही परवानगी दिली

लातूरला करायचं असेल तर मग मी चांगल्या संस्थेमध्ये करून देतो ला लातूरला नीटचे क्लासेस असेल मला तू जिथं सांगशील तिथं सांग खासदार आमदार आणि मी सुद्धा आणि आम्ही सगळी म्हणून पूर्णपणे जबाबदारी फक्त तू डॉक्टर कोण करेल तुझ्या वडिलाचं स्वप्न तू पूर्ण करेल

डॉक्टर म्हणलं तुझं आहे ना म्हणून तुला करावंच लागेल त्यात आमचं एक हालीचा वाटा असं आहे तुझ्या वडिलांचं काम गावासाठी खूप चांगलं होतं कुठेतरी अवॉर्ड मिळवलेले आणि सामाजिक कार्यकर्ते होते